नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुळजाभवानी मंदिर भरती परीक्षेचा उद्या निकाल जाहीर होणार आहे मित्रांनो. तेरा आणि चौदा जुलैला ही परीक्षा एक महाराष्ट्रातील एकोणीस केंद्रावर पार पडली होती. तर तुळजाभवानी मंदिरातील विविध सत्तेचाळीस जागांच्या भरतीसाठी घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेचा निकाल दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला जाहीर करण्यात येणार आहे. सदर निकाल परीक्षे परीक्षा घेणाऱ्या शासनमान्य अधिकृत I B P S कंपनीच्या संकेतस्थळावर पाहता येणार आहे. तर मित्रांनो, I B P एसच्या वेबसाईटवर तुम्हाला निकाल पाह पाहायला भेटेल. आजची बातमी आहे मित्रांनो, तीन आठवड्यापूर्वी तीन आठवड्यापूर्वी झालेल्या लेखी परीक्षेत राज्यातील विविध एकोणीस केंद्रावर दहा हजार पाचशे उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षा दिली होती. तर एकूण सत्तेचाळीस पदे पदासाठी या ठिकाणी वेगवेगळी सत्तेचाळीस पदं होती. तर या सत्तेचाळीस पदासाठी या ठिकाणी मित्रांनो दहा हजार पाचशे उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षा दिली होती. निकाल जाहीर होताच मंदिर संस्थानाच्या संकेतस्थळावर पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया जाहीर होईल. तर या ठिकाणी निकाल जाहीर होताच नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया लगेच जाहीर होणार आहे. या ठिकाणी मंदिर समितीच्या वेबसाईटवर मित्रांनो लगेच भरती प्रक्रिया पारदर्शी होण्यासाठी मंदिर संस्थानांचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, निवासी जे उपजिल्हाधिकारी शोभा जाधव जाधव अधिकारी पर परिश्रम घेत आहेत मित्रांनो. आणि एका जागेसाठी दहा उमेदवारांना बोलव उमेदवार बोलवणार. नियुक्तीसाठी लेखी परीक्षेत पात्र ठरलेल्या टॉपच्या प्राधान्य उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे. एका जागेसाठी दहा उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. कागदपत्रांची छाननी, चारित्र्य प्रमाणपत्र, वैद्यकीय चाचणी नंतर पात्र उमेदवारांना लगेच नियुक्ती देण्यात येणार आहे. कागदपत्र तपासणी, पात्र उमेदवारांना कागदपत्र तपासणीबाबत विविध तीन समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. याशिवाय लिपिक व भंडारपाल पदासाठी टंकलेखन परीक्षा तसेच सुरक्षा निरीक्षक व सुरक्षा सहाय्यक निरीक्षक व सहाय्यक सुरक्षा या निर सुरक्षा निरीक्षक पदासाठी छाती, उंची आदी अटींची पूर्तता करणे बंधनकारक असणार आहे. तर मित्रांनो, सविस्तर असे या ठिकाणी माहिती आलेली आहे पेपरला. उद्या या ठिकाणी सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट दोन हजार चोवीसला जी परीक्षा तेरा आणि चौदा जुलैला पार पडली त्या परीक्षेचा निकाल जाहीर होणार आहे. या ठिकाणी I B P एसच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला निकाल लागताच आपल्या Balaji K talks या यूट्यूब चॅनलला कळवण्यात येणार आहे मित्रांनो. तरी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ही परीक्षा दिली ती त्या विद्यार्थ्यांनी कमेंट करायची आहे आणि कोणत्या जिल्ह्या जिल्ह्यातील तुम्ही विद्यार्थी आहात आणि तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज भरला आहे तेही सांगायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, उद्या परीक्षेचा निकाल लागताच लगेच Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला update देण्यात येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Balaji K talks या यूट्यूब चॅनलला स्पर्धा परीक्षेच्या माहितीसाठी सबस्क्राईब करा आणि update मिळवा. तसेच sarlsevabharti सर्व M P S C, U P S सीच्या परीक्षेच्या update मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.